राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
युनेस्कोचा जागतिक दर्जाच्या स्थळांमध्ये शिवकालीन बारा किल्ल्यांचा समावेश. अजून काही किल्ल्यांचा समावेश होण्याची शिवभक्तांना आशा. मंत्री नामदार गोगावले यांनी व्यक्त केल्या ऐतिहासिक घटनेबाबत आनंदी भावना. शिवछत्रपतींच्या पराक्रमी इतिहासाचे प्रतीक असलेले बारा शिवकालीन किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये वर्ल्ड हेरिटेज साइट्समध्ये समाविष्ट करण्यात आले. ही अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे. या किल्ल्यांमध्ये महाराष्ट्रातील किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच तामिळनाडू राज्यातील जिंजी या ऐतिहासिक किल्ल्यांचा समावेश असून Maratha Military Landscape of India या यादी अंतर्गत करण्यात आला आहे. हे केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी गौरवाचे पाऊल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीने उभारलेली ही दुर्गरचना जगभर ओळखली जाणार. हे महाराष्ट्राच्या वैभवात भर घालणारे ठरेल. महाराष्ट्र साहेबांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देणाऱ्या केंद्र व राज्य शासनाचे तसेच युनेस्कोचे जगभरातील शिवभक्तांकडून धन्यवाद देत आभार व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Jhanjhavat news, Shivani Mehta, Raigad.
मी पहिला या देशाचे पंतप्रधान यांचं अभिनंदन करतो आणि ज्या वेळेला ह्याची युनेस्कोमध्ये ह्या बारा गड किल्ल्यांचा समावेश झाला, त्यामध्ये माझा रायगड किल्ला माझ्या मतदारसंघातला, माझ्या जिल्ह्यातला आणि माझ्या माथ्यावर असणारा प्रतापगड यांचा समावेश झाला. ह्या समावेशामध्ये बऱ्याचशा अडीअडचणी होत्या, परंतु त्या अडीअडचणीवरती मात करून, कारण ज्या ज्या वेळेला त्यांची लोकं यायची त्यावेळेला आपले कार्यकर्ते, पदाधिकारी, तिथले आजूबाजूचे सर्व गाईड लोक, हे सगळे लोक त्यांना मदत करायची, किल्ल्याची माहिती द्यायची, किल्ल्याची वस्तुस्थिती सांगायची आणि गेले अनेक वर्ष या किल्ल्याचं जतन करण्याचं काम जे काय आपले मावळे मंडळी तिथं करतायत, मी त्यांनाही धन्यवाद देईल, कारण तिथली शिस्त राखण्याचं काम हे मंडळी करत असतात. आणि आज ज्या जागतिक दर्जाच्या या युनेस्कोच्या ह्याच्यामध्ये जो काय समाविष्ट झालेला आहे माझ्या ह्या रायगड किल्ल्याचा, प्रतापगडचा आणि अन्य काही किल्ल्यांचा, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. सगळ्या शिवप्रेमींनाही धन्यवाद देतो, कारण ज्या मोठ्या संख्येने शिवप्रेमी दरवर्षी इथे येत असतात आणि त्याचाच ठेवा आज हा आम्हाला मिळालेला आहे. म्हणून पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला मी धन्यवाद देतो.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.